तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी पतंग आणायला चाललेलो आहे, कारण आज पतंग उडवायचं मन लय करतंय. मग चला पतंग आणायला गावात. पतंग आहे ती
नाही, आता हे करायचं ते पंधरा वाला शेट आहे का? हे बघ.
ती पंधरा वाले स्वस्त दे, एवढं पंधरा वाले फाटणार आहे, दहा वाले फाटणार आहे, पाच वाले दहा.
हां, पंधरा वाला. पाच वाला देऊ का? हो, ही पाच वाला शेट.
हे कसलं पाहिजे ते?
धावायला नाही ते.
दहा वाला ही नाही, आता ही पंधरा लावली वीस वाला.
हे फाटतील ना काही काय ही
असं जायचं का बाई? हे पण तसंच आहे. हलकं जाईल.
हे किती वाला आहे ते?
ही वीसला आहे, पण ही पंधरा लावली तुला.
काय ते सांग की, कागदाजोगं सांग की जरा, फाटणार कशी. दुसरा तीस वाला बघ बघ कसलं गोल्डन गोल्डन दाव.
दुसरं मग मोठं तीस वाला आहे, गोल्डन. गोल्डन काय कर.
शो का शो कितीला बसणार?
हो, कुठे का? ते तीस वालंच आहे, फिक्स रेट आहे तुला, कमी नाही जास्त.
फिक्स रेट.
ह्यात तुला देईन पंधरा दहा लाख.
हो सॉरी, दे ती दोन दे.
दुसरं दाखव की असं कलर.
कलर दावायस.
कलर ही दोनच आहेत ह्यात.
हां
ते दुसरं नाही ते.
कुठं
ती काय ती कलर आहे ती मस्त ला, खोटं बोल तुझे.
हे बघ, हे आहे तुला.
कुठला पाहिजे बघ सोडी.
हे दोन घे करते.
किती किती?
हां गुंडी दे, गुंडी दे. किती गुंडी पाहिजे?
तुला एक घे आणि मला एक.
हां,
दोन गुंड्या दे.
हे बघ, दोन दोन
आणि डिस्काउंट काय देणार मला सांग?
लावली कमी.
काय कमी लावलेस सांग, नीट सांगायचं किती.
कशाचं? ती दहावाली पंधराची.
हे म्हणजे हे दहा किती झालं?
चाळीस झाले, चाळीस झालं. दोनच पाहिजे ना पतंग?
दोन पतंग.
हा.
गावातनं पतंग घेऊन आलेलो आहे. तर आता आम्ही घरी चाललेलो आहे. तुम्ही बघा, ते आमचा गावातला रस्ता आहे, घरी चाललोय. होय. आणि पतंग चाळीस रुपयाला भेटला, चाळीस रुपयाला गुंडी आणि पतंग भेटला. सो किती भेटलं सांग?
पंधरा.
समजा किती रुपयाला भेटलं?
हा,
समजा किती रुपयाला भेटलं?
समजा चाळीस रुपये.
काय काय भेटलं?
दोन गुंड्या आणि दोन पतंग.
दोन गुंडे आणि दोन पतंग चाळीस रुपयाला भेटलेला आहे. तर आपल्या दुकानदारानं थोडं गंडवलं, चालतंय, पण त्याचा धंदा आहे. होय. आता आपण घरी आलेलो आहे. तर घरी येऊन पहिल्यांदा आपण आता पतंग बांधून घेऊया. तर चला आता गाडी आपली लावूया आधी. तर आपल्याला पतंग आणि हा सागर थांबलाय माझ्यासाठी फोटो काढत जायचा म्हणून. आणि ही दुसरी पार्टी तुम्हाला मी लावतो. ही दुसरी पार्टी बघा, वरती पतंग उडत आहे.
पतंग काय दिसन झालाय, पण ती दिसते ते आम्हाला आता. मित्रांनो, घरी आल्यानंतर ना सागर मला घेऊन आला इकडे की मला फोटो काढायचे आहेत म्हणून. मग फोटो काढायला तर गाडी बघा, गाडी पंक्चर झाली. तर लोकेशनवरती आम्ही आलेलो आहे.
हवा गेली
मग काय आता हवा चालली मारायची. तर आता आम्ही फोटो काढून आम्ही अं, जाईन आणि तुम्हाला नंतर पतंग कसा बांधायचा ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दावेन.
फोटो
तसं वही मी गाचो गाचो एकदम आचो माचो फोटो एकदम काढायच्या नादात एकदम नुकसान झालेलं आहे. तर काय तुम्हाला सांगू, नुकसान बघा. म्हणजे तलाव धुवायला लागत होतो आधी, आता इथं अद्रकचा प्लांट होतो, प्लांटमध्ये धुवायचं ते वॉशिंग बिशिंग करायचं. सो वही सामान बघा एवढं काढायला लागणार आहे आता. उगाच्या पारी आता आलेलं आहे इकडं. बघा कसं काम करते उन्हात. करू दे काम त्याला, आता काय करायचं आहे. तिथूनच आणलं इकडं, त्याच ती सजा त्याला भेटते. तर आपण आता तुम्हाला आपले घर धावतो आता. हे बघा जे घर दिसतंय आता, हे हे सागरचं घर आहे आणि ह्याच्या खाली आपलं घर आहे. आपलं काय गरिबाचं घर आहे, ते खालीच असणार आहे. सो ही आणि हा पुढे तलाव आहे आपला. हे बघा काय काय काढलंय बघा एवढं. आलोय फोटो काढायला. काय कसं फिरवते बघा, गार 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 गार. आवर लवकर.
गाडी तर आपण टायर बघायला पाहिजे होता.
टायर बघा पाहिजे, तुला कळत नाही ड्रायव्हर कसा झालायस तू.
मी काय एवढं
एवढं बघतोय म्हणजे पळवायची कळते का तुला?
हवा आपण मार नको पाहिजे होती. हवा मार मारा गेली तर हवा सगळी गेली.
मस्तपैकी असं निवांत बसायचं आणि असं काली बघा कसं काम करते. आवर लवकर, पाठ ना चल. आवर लवकर, पाठ ना चल. आता पतंग बितंग उडवायचा. आता बाकी बोललं की आता पतंग बितंग उडवायचा की आता काय पतंग. आता काय स्टेपनी लावून आता गाडीवर उचललेले टायर. होय मग काय कुठे गेलेलास?
हाँ नहीं,
कुठे गेलेला? किधर काय आता?
इधर
क्या कर रहा है?
और साइकिल सारा लिए।
खाना खाया क्या?
हाँ, और खाना है
क्या खाना खाया? क्या?
और चावल,
चावल और
दाव
दाव मतलब?
और दाल बाटी,
हाँ, और अ, काम क्या करता है?
अदरक।
इधर इधर रहता है?
हाँ,
और वो अभी अभी क्या कर रहा है?
अभी छुट्टी है ना।
आज छुट्टी है।
हाँ
सुट्टी घेऊ.
छुट्टी है आज।
हमारे देख ना गाड़ी खराब हो गई इधर, ये देख टायर डाल रहा है नया.
हाँ
थोड़ा मदद करना ना, मदद करना.
हाँ, हाँ दुकान पर जाना है मेरे को।
काम मत कर, बैठ मेरे इधर.
हाँ
ये देख, मैंने काम काम वाला रखा है इधर मैंने. ये काम वाला नौकर नौकर.
हाँ, अदरक.
स्कूल जाता है क्या?
नहीं.
क्यों?
नहीं, मेरा पप्पा मेला नहीं.
क्या है?
और मेरा पप्पा नहीं इधर.
पप्पा किधर है?
इधर है ना.
तो स्कूल कौन जाता है?
और मेरा भाई जाता है ना.
तू नहीं जाता?
हाँ.
क्यों नहीं जाता?
और मेरा पप्पा नहीं बोला.
आ, तू पढ़ता नहीं है तू?
हाँ.
नहीं पढ़ता घर पे?
हाँ.
अभी कितना उम्र है तुम्हारी?
हमारे दस साल है ना.
दस साल उम्र है. काम आता काम आता है तेरा को?
गाव कोणचा?
तेरे को काम आता है सब?
गाँव एम पी.
एम पी का है तू?
हाँ.
कितना कमाता है दिन में?
हाँ.
दिन में कितना कमाता है?
और दिन में अदरक खुनते है ना.
हाँ, बोल ना.
नाही तर आलेलो.
हाँ.
अदरक कितना मिलता है दिन का?
उतरलो तर हवा गेली.
और दिन का बारह कट्टा, तेरह कट्टा
हाँ.
नाही नाही, स्टेप नाही.
का मिलता. हाँ.
कितना मिलता? खाना खाया?
हाँ.
बाकी?
बाकी नहीं खाता हम.
बा, बाकी नहीं कुछ खाता हाँ?
<laughs> शादी नहीं करेगा.
क्यों नहीं करेगा शादी?
आप नहीं करेगा ना.
अब क्यों नहीं करेगा? बड़ा होके करेगा ना.
हाँ, पाँच साल की.
हो का पंक्चर नाही?
हाँ.
और पाँच साल बात करूंगा.
पाँच साल बाद मतलब अभी उम्र कितना है तुम्हारा?
और दस साल है ना.
हम्म दस साल है तो पाँच साल मतलब पंद्रह साल में.
होय.
हाँ.
हाँ,
पंक्चर नाही.
हाँ.
पंद्रह. शादी करके क्या करेगा?
गाइस, पंक्चर नहीं है हमारा टायर.
शादी कर रहे क्या ही नहीं.
उठा.
क्या करेगा?
अदरक खून देगा.
हाँ, तो गाइस देखो, तर मित्रांनो बघा, हे जे टायर आमचा आहे तो पंक्चर नाहीये, पण कसा हवे गायली त्याची काय माहिती. तर आता हे जी हवा तर अं, पूर्ण गेलेली, कारण गाडीचं वेट होता त्यामुळं. आता टायर दाबतोय तर टायर दबाना बी झालंय. बघू आता चेक करून त्याला काय झालंय काय नाही. हा टायर नवीन टाकलेला आहे. अ, तर गाईज आता आम्ही आलेलो आहे टेरेसवरती, म्हणजे आमच्या घराच्या वरती. हे बघा, तुम्हाला मी आता आम्ही इथं पतंग उडवणार आहे. तुम्हाला घराच्या बाजूचा व्ह्यू दावतो, व्ह्यू. हे बघा. ए, इकडे पतंग उडूया, पतंग उडूया इकडे. कुठं आहे? ए, अरे या, अरे इकडे या. आणि इथं पतंग चालत बांधायचे. मांजा तेरा है. तर आता आम्ही आता पतंग बांधून घेतो. अं, तर तुम्ही बघा.
तर काय आता पतंग आम्ही बांधून घेतो.
दहा.
अं, पहिला तर धागा घेऊ.
तो पांढरा काय पांढरा.
कुठला पांढरा धागा?
हम्म. किती जण?
तर मित्रांनो, आम्ही दहा रुपयाची गुंडी आणलेली आहे, ती मगाशी तुम्ही बघितलेली आहे. तर आता बांधून घेतो.
काही आणल्या का?
दात आहे
तोडायचं.
आपल्यापाशी कैची नाही, त्यामुळं दाताच कट करून घेऊ. ए नीट नीट ठीक आहे. कैची कशाला पाहिजे?
तोड. हो.
उलट कर ना, उलट.
हम्म, झोपले पण.
पलीकडनं आले का ती?
हम्म.
ए तुला बांधायचं का शेंडी इथे ना?
तर गाईज
आता आपला पतंग बांधून झालेला आहे. ह्याच्या आधी मी कधी पतंग ट्राय केलं नाही, म्हणजे असं उडवलं नाही, फर्स्ट टाइमच आहे आपला. तर बघू, ट्राय करू
इधर
की कसा उडतोय. तर मित्रांनो, दीदीचा पतंग भारी उडतोय बघा. तर गाईज, दीदीचा पतंग एक नंबर उडत आहे.
जा मागं जा, आपण उडवू.
अं, पिल्लूचा पतंग बघा. पिल्लू, तुझा पतंग दाव.
हा का?
हाय पिल्लू, हाय.
हे बघा गाईज,
जरा जरा मोठ्याने बोला, आवाज येणं झालाय.
आ, वर वर बघा, वर वर, डोक्यावर डोक्यावर.
आमचा उडा गाईज
मग पतंग कसा बांधला पिल्लू? किती रुपयाला पतंग आणला सांगा आपल्या गाईसने.
वीस रुपयाला,
हा
वीस रुपयाचा पतंग आहे गाईज. गाईज उडवायचा प्रयत्न करतोय पण उडण झाले. हे बघा गिरक्या खायला लागले
अरे शेठ, ही वरच आहे ना.
या, हे बघा मित्रांनो, हा बघा दीदीचा पतंग
गाईज. आमच्या
आणि हा बघा दीदी आणि हा बघा आहे शेंडी.
पडला खाली.
घे डबल यार, डबल डबल.
डबल घ्या, डबल.
गाईज
हा वन टू थ्री.
टाकू का?
हा
तुम्ही कुठे मध्ये येत आहे?
अरे काका फोन पण
थांब थांब, त्याला खा, त्याला लँड करून देऊ.
नीट टाक नीट.
हा धर पितू, मी एवढं धर खेळ.
थांब दोन मिनिट थांब थांब.
अरे दे की मला पकडू दे.
घ्या की.
हा
उडत नाही, उडत नाही गाईज.
आ तुला फेकूया खाली पतंगला बांधून?
शेपूट दे की थोडं.
फेकूया का? फेकूया का?
वार काय
हवा काय नसल्यामुळे त्यामुळे पतंग उडाणं झालाय. प्रयत्न चालू आहेत आणि ऊन बी लय लागतंय.
मग आता किती वर गेलं?
तर गाईज पतंग बघा किती खूप वर गेलेला आहे.
तर मित्रांनो या पतंग उडवायला
इथपर्यंत इथपर्यंत.
मर्या काका तुमचा गाच्चू गाच्चू डायलॉग.
पकड नको, ओढ नको, अजिबात ओढ नको. तर मित्रांनो गाठ बसलेली आहे आता. ती गाठ निघणं इम्पॉसिबल आहे, पण आपण पॉसिबल करायचं. सो वही गाच आणि गाच. तर आपण उद्या पतंग उडेल कारण हवा काहीच नाहीये. तर सो वही तुम्ही एन्जॉय करा व्हिडिओ. वा या वा.
ऐ, नीट सोडा की, तिकडे सोडा.
गाईज
ऐ, दोघं उडवूया की तो पण ती.
तर गाईज तर गाईज हा बघा पतंग किती वर गेलेला आहे.
ती नाही उडत.
मयूर काकांनी वर घालवलेला आहे.
तर मित्रांनो किती वर उडवलाय बघा पतंग मी, खूप वर गेलेला आहे. हे बघा.
पतंग कुणी घालवला?
हा तीन गुंड्या संपलेल्या आहेत. तर मित्रांनो तीन गुंड्या संपलेल्या आहेत. एवढा वर गेलेला आहे पतंग. हे बघा लास्ट गुंडी राहिलेलं आहे. दादा पाठीमागे जाऊ, किती लांब गेलेला आहे पतंग? भरपूर लांब गेलेला आहे पतंग. आता दीदीच्या पतंगची बारी आहे. मित्रांनो खूप वर पतंग आपला उडलेला आहे. आता देती पतंग उडवत आहे. तो बघा किती लांब गेलाय पतंग,
पतंग बघा.
भरपूर लांब पतंग उडलेला आहे. बघा पतंग वरती उडवलेला आहे मी. खूप मजा येते, एन्जॉय भरपूर होतोय. सो वही गाचो गाचो
ऐ, माझं की.
तर गाईज हा ही बघा आमच्या दीदीची मैत्रीण.
काय ती काय ती तिकडे तिकडे
दीदी तिचं नाव काय गे?
काय ते
नाही, तुला कशाला पाहिजे?
तर दिसतोय का तुम्हाला? तर मित्रांनो आपला पतंग आता अडकलेला आहे. हे बघा त्या झाडावर, झाड दाखव दीदी, त्या झाडावरती निघला निघला पाणी निघलेला आहे. पतंग आपला डिस्ट्रॉय होत आहे. आता त्याला चालाय वरती ओढायचा. त्या लिंबात अडकला नाही. लिंबात.
येत नाही आता. निघाला, निघाला. दोन दोन फाईन फायनली आपला पतंग डबल आलेला आहे आपल्या गतीवरती. आता आपल्याला अं, वर आता वर आपल्याला तिला जास्त घालवायची गरज आहे पतंगला, मग तिला ऑफबीट. तर मित्रांनो, चोर बघा कसं चोरी करतोय, पेरू काढतोय बघा. आणि दुसरा चोर बघा. ए ए ए तर काय हे बघा, तलावामध्ये मच्छी पकडतात. एवढा जवळ तलाव आहे. हे बघा किती लांब आहेत, झूम करतोय. तो बघा नवडीत मारतोय, एकदम क्लिअर दिसतंय. हा बघा किती लांब आहे.